नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात 14 मे रोजी तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य समाज प्रबोधन कार्यक्रम पार पडला असून बौद्ध समाज एकता परिषद आणि विश्वशांती वेणावन बुद्ध विहार यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला दीदी अंजली भारती यांचं मार्गदर्शन लाभलं असून प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते माननीय मिलिंदभाऊ पाटील आणि माननीय आशिष फुलझले यांची उपस्थिती होती. चला पाहूया याचा विशेष अहवाल.
14 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता हिंगणा तालुक्यातील आंभोरे नगर येथील विश्वशांती वेणावन बुद्ध विहारात महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली असून कार्यक्रमात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार दीदी अंजली भारती यांनी बुद्ध भीम गीतांचा समाज प्रबोधन कार्यक्रम सादर करत उपस्थितांना जागरूकतेचा संदेश दिला. त्यांच्या स्फूर्तिदायी प्रबोधनाने परिसर भारावून गेला असून यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माननीय मिलिंद भाऊ पाटील आणि माननीय आशिष फुलझले यांनी आपल्या भाषणातून सामाजिक एकतेचे आणि समतेचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाचा शेकडो भीम अनुयायांनी लाभ घेतला असून महिलांचा, युवकांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. हिंगणा येथील हा बुद्ध भीम जयंती कार्यक्रम केवळ एक सण नसून तो सामाजिक परिवर्तनाचा आणि समतेचा संदेश घेऊन येणारा प्रेरणास्त्रोत ठरला आहे. अशा कार्यक्रमामुळे सामाजिक सलोखा आणि प्रबोधनाचा मार्ग अधिक बळकट होत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
बाबासाहेब शेवटी काय म्हणतात बाबासाहेब? उद्या उद्या रडतील बघून यांना कुणी हसणार नाही ग. उद्या उद्या रडतील बघून यांना कुणी हसणार नाही ग. यांच्या वाणी कुणी धनवा सांगते मी नाही खोट, माझ्या बापाचं नाव लय मोठं.
माझ्या बापाचं नाव लय मोठं.
कोणी दाविल मजला बोट, त्याच्या नरडीचा घेईल घोट.
त्याच्या नदीचा घेईल घोट, त्याच्या नदीचा घेईल घोट.
अरे चामडी सोलून त्याची बाई मी झाडाला टांग.
चामडी सोलून बाई मी.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय महाराष्ट्र. मी सर्वांची आवडती भीमाची वाघीण, नागपूरची नागिन ज्या नावाने मला लोकांनी संबोधिलं ते म्हणजे मी दीदी अंजली भारती आज हिंगणा इथे कार्यक्रमासाठी आलेली आहे. आणि खरंच पहिली वेळा मी या परिसरामध्ये आले. नागपुरामध्ये माझे फार कमी प्रोग्राम होतात आणि जेव्हाही राहतात तेव्हा मला खूप वेगळा आनंद होते की मी माझ्या लोकांना काहीतरी ऐकू शकली पाहिजे. आणि मोसम खूप खराब होता, पण मला फोन आला, मी म्हटलं काही टेन्शन घेऊ नका, माझ्या कार्यक्रमात काही पाऊस येत नाही, कारण त्याला माहिती आहे भीमाची वाघीण आहे, ते पाऊस भेटते म्हटलं मला, कोणी येत नाही पाऊस वगैरे. आणि खरंच इथं येईपर्यंत एक थेंबही आला नाही. आता याच्यानंतर काही हो, तर इथचा कार्यक्रम बघून खरंच चळवळीचा कार्यक्रम कसा असला पाहिजे, आम्ही कशासाठी एवढी मेहनत करतो, आम्ही का मेहनत करतो, हे जिथपर्यंत आमच्या समाजाला समजणार नाही. बाबासाहेबांनी आमच्यासाठी संविधान लिहिलं, बाबासाहेबाचा पहिला नंबर आला, बाबासाहेबाचा पहिला नंबर आला, पण पहिला नंबर कसा आला आणि त्या नंबरासाठी किती कष्ट भोगायला लागल्या हे जिथपर्यंत माझ्या समाजाला समजणार नाही तिथपर्यंत माझा समाज शासनकर्ती जमात होणार नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे की माझा समाज शासनकर्ती जमात झाली पाहिजे. त्यासाठी मी दीदी अंजली भारती जेवढं माझ्या रक्ताचं पाणी करावं लागेल, कारण कालचं गाणं माझं पैशासाठी होतं, कालचं गाणं माझं नावासाठी होतं, पण चिवर घेतला, चिवर नंतर मला माझ्या जीवाचा अर्थ कळला, जीवन म्हणजे काय. आता माझं गाणं पैशासाठी राहिलेलं नाही. मी भले कोणापासून 2 लाख घेत असेल, मी भले कुठं 3 लाख घेत असेल, पण माझ्या समाजाला माझी जर गरज आहे, त्यांनी म्हटलं का इथं आम्ही एवढे पैसे देतो, तुम्ही तेवढ्या पैशात सुद्धा जायला तयार होतो, कारण जे मला दिलं आहे माझ्या समाजाची देण आहे. आज अंजली भारतीला अंजली भारती स्वरूप देणारा माझा समाज आहे. म्हणून सर्व हिंगणावासियांचे खूप मनापासून आभार मानते. आणि पोलीस टाइम न्यूज हे चॅनल फार चळवळीचं चॅनल आहे, कुठेही असं काही असलं तर लवकर सगळ्यात पहिले पोहोचते, म्हणून खरंच या चॅनलचे सुद्धा मनापासून आभार मानते. सर्वांना विचारते, कार्यक्रम कसा वाटला? सगळ्यांना कार्यक्रम खूप छान वाटला. आणि कार्यक्रम माझा समाजात माझं परिवर्तन होणं माझं असं असते, मी प्रत्येक कार्यक्रम करत असेल, त्या कार्यक्रमात जर 10,000 पब्लिक असेल, पण मी 10 लोकांपासून सुरुवात ठेवतो, 10 लोकात जरी परिवर्तन झालं तरी माझी जीत झाली असं मला वाटते. म्हणून माझ्या कार्यक्रमातून लोकांना काहीतरी घ्यायला मिळतो आणि मी प्रयत्न करतो, कारण मी आंबेडकरी विचाराची हमाल आहे, मी आंबेडकरी विचाराची पोस्टमॅन आहे. पोस्टमॅनचं काम आहे या गावातून त्या गावात पत्र पोहोचवणं, हमालाचं काम आहे या गोदामातून त्या गोदामात माल पोहोचवणं. माझं काम आहे जो मी बाबासाहेब वाचला, जो मी आंबेडकर वाचला, जो मी बुद्ध वाचला, तो माझ्या समाजापर्यंत पोहोचवणं आणि पोहोचवतो. माझा समाज माझ्यावर खूप प्रेम करते. खरंच महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या भारतात सगळ्यात रिचेस्ट गायिका हो मी, सगळ्यात रिच गायिका हो, कारण माझ्या समाजानं जे मला दिलं ना, माझी अवकात नव्हती, एवढं माझ्या समाजाने दिलं की माझी झोली फाटली, एवढं माझ्या समाजाने दिलं. खरंच माझ्या समाजाची ऋणी आहे मी, माझ्या समाजाचे मनापासून आभार मानते. आणि असाच त्यांनी त्यांचं प्रेम माझ्या पाठीशी असावं, त्यांनी असंच माझ्यावर प्रेम करावं आणि मी अशीच मेहनत करणार आहो. मेली तरी चालेल, पण संविधानावर बाबासाहेबावर कुठली आच येऊ देणार नाही. उद्या मला आज जरी मेली तरी मी अंजली भारती तयार आहो. कुठलाही कोणावर अन्याय अत्याचार होत असेल माझ्या माय बहिणीवर, माझ्या भावावर, ही भीमाची वाघीण अर्ध्या रात्रीत उभी आहे, कधीही मला आठवण करा. बस एवढंच सांगते. आणि मी एक अनाथ आश्रम चालू करत आहे आता. जसं माझं सीझन झालं एक अनाथ आश्रम, कारण खूप असे लोक प्रोग्रामला जाते, कोणी लेकरू फेकून राहिलं, कोणी एका जागी एक कुत्रच लेकरू उचलून नेत होतं, त्या लेकराचं मुंडकं होतं, कोणी एखाद्या पोत्यामध्ये. तर हे सगळं पाहून आता कारण चिवर घेतलं तर फार हावड्या मनाची झाली, म्हणून मी आता सर्वांना एक नागपुरामध्ये एक अनाथ आश्रम चालू करणार आहे. त्या अनाथ आश्रममध्ये सर्वच असेल, तिथं मेडिटेशन सेंटर असेल, विपश्यना सेंटर असेल, सर्व माझ्या म्हणजे लेकरांना आणि बुद्ध पद्धतीनं त्या लेकराला शिकवल्या जाईल. तिथं एक विहार पण असेल. तर त्या कामासाठी मला कोणाच्या पैशाची गरज नाही, पण कुठं कामाची गरज पडेल तर माझ्या समाजानं मला सपोर्ट करावं आणि ते अनाथ आश्रम माझं व्हावं. कारण माझं आखरीची सेवा आणि आखरीचं जीवन लेकराची सेवा करता करा मरावं, बस एवढीच माझी इच्छा आहे. स्वतःचा बंगला विकायचं काम पडलं तरी अनाथ आश्रम उभं करेन. पैसे अगं देऊ नका, फक्त मला समाजाचा साथ पाहिजे आणि माझ्या हातानं ते अनाथ आश्रम घडलं पाहिजे, बस शेवट माझी एवढीच इच्छा.